हाय हॅलो सगळ्यांना माझा नमस्कार. सकाळी भाजी काय बनवावी हाच मोठा प्रश्न, कारण भाजीला काहीच नव्हतं आणि फ्रीज उघडून बघितलं तर मला फक्त एक शिमला मिरची, एक टोमॅटो आणि एक बटाटे सापडले. तर तेवढ्या याच्यातच खरं मुलांचा टिफिन बनवला. तर सगळं काही मिक्स व्हेजिटेबलची भाजी बनवल्या गेली आज. तर टिफिन दिला आणि तशीच मग अक्षूला शाळेत सोडवायला गेले आणि म्हटलं पुढे जावं, भाजी घेऊन यावं. तर भाजी बघायला गेले तर मामाकडे एक पण भाजी नव्हती. ते बोलले की काल आले असता तर काल सगळ्या भाज्या होत्या, आज शुक्रवार होता तर एकही भाजी नव्हती. म्हटलं अरे देवा, करायला गेलं एक आणि झालं एक, तर रिकाम्या हाताने कसं यायचं, म्हणून मग फळं घेऊन आले. ऑलरेडी घरात असतानाही घेऊन आलेली. तर काल बाथरूम वगैरे सगळं साफसफाई झालेली होती. बाथरूम साफ झालं म्हणजे मग आता साबणचे बॉक्स पण तर व्हायला पाहिजे, तर ते सगळे स्वच्छ करून ठेवले होते. तर मग आज म्हटलं चला थप्पीला लावूया, तर त्यांची त्यांची जागेवरती साबण आणि त्यांचे बॉक्स ऑलरेडी ठेवून दिलेले. म्हणजे मग मुलांना आंघोळी करायचं असलं की त्यांच्या गोष्टी त्यांना जाग्यावर असायला हव्यात, नाहीतर मग मम्मी मम्मी आरडाओरड चालू असतो. तर बाकीचे सगळी कामं आवरलेली होती. तर सकाळी मस्त अशा मुलांचा तर टिफिन वगैरे ऑलरेडी गेला होता, पण जेवायला मला भाजी काय बनवावी, तर भाजीला काहीच नाही. तर मस्त मग डोक्यात आलं की चला कांद्याची भा चटणी जशी म्हणतो आपण तशी बनवूया. आणि अक्षुलाही शाळेतून घेऊन आलेले, तर मॅडमला आज भाजी खूप आवडली. काय तर कधीतरी आपण असं काहीतरी वेगळं बनवायला गेलो ना घाई गडबडीत आणि छोट्याशा गोष्टीत तेही चांगलं होतं. तर अक्षुला आजची भाजी खूप आवडली आणि सगळा टिफिन फिनिश केला. ॲपल पण तिला थोडंसं दिलं होतं, थोडं खाल्लं, थोडं घेऊन आलेली. तर मोसंबी पाहिली तर तिला म्हणजे मोसंबीपेक्षा ती संत्रीच वाटते. तर मम्मी मला खायची म्हणे टी व्ही पुढे बसून. तर जेवायचं जेवायचं दिलं सोडून. आणि सध्या ऊन पण खूप पडतंय, तर बाहेरून उन्हातून आलं ना तर काहीतरी ज्यूस वगैरे लिक्विड घ्यावंसं वाटतं किंवा मग थंड पाणी असं. तर मॅडम मोसंबी खात बसलेली. तर आता संध्याकाळची वेळ झाली. खरं तर मी आज दुपारी झोपी गेलेली, कामही नव्हतं आणि कामाचाही मुळात कंटाळा आला. आता जर उन्हातून आलं ना थोडंसं तरी मग असा अर्धा तास एक तास असाच निघून जातो, कारण काम करण्याचं खरं जीवावर येतं आणि थकवा आल्यासारखं होतं. त्यामुळे मग मी बसून घेतलं बसून घेतलं तर तो एवढा टाइमपास होऊन गेला की मग बसल्या बसल्या झोपही लागली. तर अक्षू टी व्ही बघत होती. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली, तर म्हटलं चला आता सगळं कामं तर आवरलेली होती, तर म्हटलं भांडे आता लावून देऊया. तर भांडे थप्पीला लावले, ज्याच्या त्याच्या जागेवर गेले की म्हणजे मग आपण स्वयंपाकाला जेव्हा भांडे शोधाशोध करावं नाही लागत, नाहीतर मग सगळे भांडे त्या भांड्याच्या जाळीतून बाहेर काढावं लागतं, मग काही वेळेवर सापडत नाही, आपलाही गोंधळ होतो आणि मग ते भांडे पण एकमेकांना वाजत वाजत तेही आवाज करतात. तर त्यापेक्षा म्हटलं चला भांडे पण लावून देऊया आणि एकीकडे चहा ठेवला. तर अक्षूला आज चहा टोस्ट खायचा मूड झालेला होता. तर डीमार्टमधून मी टोस्ट म्हणजे आणूनच ठेवते, कधी पण एमर्जन्सी आपल्याला जर खावंसं वाटलं तर आपण खायचं, नाही तर मग मुलांना काही ना काहीतरी पाहिजे असतं सा संध्याकाळच्या वेळेला. तर तिला टोस्ट खायचे होते, तर म्हटलं ठीक आहे चल तुलाही थोडासा चहा देते. मी खरं मुलांना चहा देत नाही, पण काय होतं की कधी कधी माझं बघून त्यांनाही उत्साह येतो की मम्मी तू खाते आणि आम्हाला नाही देत, किंवा तू पिते आणि आम्हाला नाही देत. तर मग त्याच्यामध्ये मी चहा थोडासा म्हणजे माझा काढून घेतलेला आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलेलं, म्हणजे काय होतं की थोडं काही ना काहीतरी दूधही मुलांच्या पोटात जाईल, कारण ते दूध पितच नाही, दुधा दूध प्यायला एवढा कंटाळा करता. आणि खरं ना ते दूध जर आज जर वापरलं, आजची पिशवी आजच वापरली, जर दुसऱ्या दिवशी जर तुम्ही वापरली ना तर त्या दुधाचा चहाही चांगला लागत नाही आणि ते दूध वासही मारतं. खरं तर पिशवीमधलं दूध नकोच वाटतं, पण नाविलाज आहे आपल्याला. खरं तर गावाकडे जर गेलं तर प्युअर दूध चव आणि टेस्ट वेगळीच असते, परंतु आपल्याला पर्याय नाही आणि ऑप्शनही नाही खरं तर. आणि दूध पिशवी ही घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण आपल्याला चहा प्यायची सवय लागली आणि कोरा चहा खरं तर मला म्हणजे पिलंच जात नाही, तर म्हणून मग आपला हा एक पर्याय शोधलेला आहे खरं तर. मग अक्षूला इथे टोस्ट खायचं होतं, तर थोडंसं म्हणजे टोस्ट होते, परंतु मग तुकडे झालेले होते. तर एकीकडे मग त्यांना डिशमध्ये मग अक्षूने पाहिलं तर आधीलाही पाहिजे, मग दोघांनाही थोडं थोडं चहा टोस्ट दिलेला आणि मीही थोडासा चहा घेतलेला. त्यानंतर मग म्हटलं कामं वगैरे आवरलेली, तर अक्षूचा इथे अभ्यास चालू होता.
औसे औषध. हा, औसे औरत. रीडिंग कर.
अ अ आ इ ई उ ऊ लु ए ऐ ओ औ
औ.
औ अम आम हा.
हं. Very good. Write down fast.
ठीक है.
काय आता येतं तिथे? औ झाल्यावर काय येतं?
औ आम.
हम्म.
आम. याच्यात आम कुठे आहे?
आम कसं असतं?
याच्यात बघू.
ह्याच्यात दिसते का? ते तर व्यंजन आहे ना, व्यंजन मध्ये असतं का? अम.
औ.
अमसे
अंगूर.
हम्म.
ई असं.
हम्म. वरती डॉट अनुसार. हम्म. अम. Very good.
आम.
आहा. आहा से खाली.
खाली.
चहा पाणी झाल्याच्या नंतर मग चहा पाण्याचेही भांडे घासून घेतले आणि टिफिनही घासायचे राहिले होते, तर सगळे टिफिन वगैरे घासून घेतले. म्हणजे भांड्याचाही लोड कमी होतो, कारण जेवण बनवता बनवता जर ते की बेसिंगमध्ये जर बघितलं ना आणि भांडे जर जास्त दिसले ना तर मग चिडचिड होते खरं तर. कारण एकखटी एवढे भांडे घासायला गेलं ना तर एक तर जागा पण कमी असते आणि भांडे घासायला पण खूप वेळ लागतो. तर म्हणून म्हटलं भांडे वगैरे घासून घेते. आणि मग आज जे संध्याकाळी बनवावं काय हा मोठा प्रश्न, कारण भाजी तर घरात काहीच नाही. तर मग अचानक दुपारी गप्पा मारता मारता आधीने मला सहज सुचवलं की मम्मी आज सोयाबीन चिली बनवूया का. तर म्हटलं सोयाबीन चिली बनवायचं तर मग सगळे सॉस वगैरे पाहिजे, परत दुकानात जा, त्यापेक्षा मग डोक्यात क्लिक झालं की चला आज काहीतरी वेगळं बनवूया, तर भाजी पण होईल आणि चपातीसोबत पण खाता येईल, यानुसार म्हणजे पोटभर खाता येईल, यानुसार मग म्हटलं चला आज सोयाबीन खिमा बनवूया. तर मग सोयाबीन घ्या होता ऑलरेडी घरात, तर सोयाबीन इथे मग भिजत घातलेलं मी आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. मीठ टाकल्याने काय होतं की त्याचं सगळा जो चव असते ना तर ती चव छान लागते. आणि आपल्याला जर पटकन झटपट बनवायचं असेल, आपण भिजत घालायला जर उशीर जर झाला आपल्याकडून, तर अशा वेळेस काय करायचं की गरम पाण्यामध्ये म्हणजे थोडंसं साधारण कोमट पाणी करायचं आणि कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचं. म्हणजे काय होतं की पटकन ते भिजलं जातं आणि त्याचं ते मीठ हे असतं, मीठ टाकल्याने त्याची अजून रुचकर आणि टेस्टी चव लागते. तर मग मी इथे पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि मग त्याला थोडंसं कोमट करायला ठेवलं. कारण काय झालं की मग अचानक वेळेवर सुचलं भाजी बनवायचं काय तर, तर म्हणून मग मी त्याला गरम करायला ठेवलं. नाहीतर इतर वेळेस मग मी नॉर्मल थंड पाण्यातच भिजत घालत असते. तिथे छान असं गॅसवरती ठेवलेलं. तर म्हटलं आता तर एका साईडला सोयाबीन भिजते, तर मग मग चपातीचं पीठ भिजवून घेऊया. तर मग मी सोयाबीन भिजस तर एका साईडला चपात्यांचं पीठ वगैरे भिजवून घेतलेलं आणि त्यानंतर मग
अजून एक देते.
सोयाबीन खिमा बनवायला घेतलेला. तर त्यासाठी ना
आज बघा सोयाबीन. आज आम्ही सोयाबीनची भाजी बनवणार. हा सोयाबीन.
आवडतं तुला?
हा.
सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असणार आणि जे कोणी नॉनव्हेज जर नसेल खात ना तर त्या लोकांनी हमखास हे सोयाबीन खावं, कारण हेल्दी आहे. आणि जो काही याला भिजून आपण जो काही खिमा बनवतो ना तर त्याला आपण म्हणजे मार्केटमध्ये भेटतं तर त्याला टोफू असं म्हणतात आणि ते खूप महाग भेटतं. ते एक प्रकारचं पनीर आणि हेही एक प्रकारचं प्र पनीरच होतं. आणि विशेष म्हणजे आपण हे फ्रेश आणि घरी बनवतो स्वतः, सगळं पाणी वगैरे क्वालिटी वगैरे सगळे चांगले असते. म्हणून मी विकत आणण्यापेक्षा ना घरी केलेलं कधी पण चांगलं. आणि जसं आपण पनीरची भुर्जी बनवतो ना त्याप्रमाणे आपल्याला बनवायचं, म्हणजे याच्यात कांदा आणि टोमॅटो जेवढा जास्त असेल ना तर तेवढा चांगला लागतो आणि रुचकर लागतो. तर म्हणून मी साधारण इथे दोन कांदे घेतलेले आणि थोडीशी हिरवी मिरची. तुम्ही पाहिजे तर गरम मसाला किंवा आपलं लाल तिखटही टाकू शकता, परंतु मुलांना खायचं तर मिरची कशी पटकन काढून टाकता येते आणि जास्त स्पायसी पण बनवायचं नव्हतं, म्हणून मग मी ते मिरची वापरलेली. इथे मुलांसाठी खरं तर खास बनवायचं असतं, कारण आपल्याला तिखट चालतं परंतु मुलांना इथे तिखट जास्त नको असतं, तर मुलांच्याच नुसार आपल्याला भाजी बनवावी लागते. तर इथे म्हणजे मी सगळं लसूणही कट करून घेतला. लसूण जर ठेचून इथे जर घेतला असता ना तर मग तो काय झाला असता, एका याच्याच ठिकाणी व्यवस्थित पूर्णपणे मिक्स नसतं झाला आणि याचे कट केलेले जे तुकडे आहे ना लसणाचे तर त्या सगळ्या बाजूला म्हणजे मिक्स होतील व्यवस्थित आणि खातानाही लागतील. तर त्यासाठी मी सगळं जे काही लसूण होता तर त्याचे बारीक असे कट करून त्याच्यामध्ये टाकलेलं. तर एकीकडे कांदा वगैरे परतत होता, तर म्हटलं आपलाही हात चालू असावा दुसरीकडे. तर मग जे काही टोमॅटो होते तर साधारण मी याला दोन टोमॅटो टाकले. जेवढे टोमॅटो असतील ना तर तेवढी चव ही छान लागते, मग कोरडं होणार नाही. याच्यानुसार आपण थोडंसं तेल हे जास्त टाकायचं किंवा तुम्ही बटरही टाकू शकता किंवा तूपही टाकू शकता, त्याची चव खूप छान लागते. आणि हेल्दी जर गोष्टी जेवढा खाण्याचा प्रयत्न केला ना तेवढं चांगलं आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी. तर म्हणून मग म्हटलं जास्त स्पायसी नको आणि रुचकर टेस्ट झाली पाहिजे खरं तर, हाच मेन हेतू असतो. आणि मुलांना असं वाटलं पाहिजे की आपण पनीर भुर्जी खातोय. कधी कधी मुलांना काय होतं की हॉटेलची वस्तू भली तिखट असो, स्पायसी असो किंवा मग हॉटेलचं नाव जरी घेतलं ना त्यांना असं होतं की की एक्सायटेड होतात तशा भाज्या खायला. तर मी कधी कधी काय करत असते की असं काही घरी बनवलं तर मुलांना ऑलरेडी पहिलेच सांगून ठेवते की हॉटेलहून भाजी मागवली. म्हणजे मी त्यांच्या जसं शाळेतून जर घरी आले तर त्यांना ऑलरेडी भाजी बनवून ठेवलेली असते दुपारची, तर त्यांना ऑलरेडी म्हणजे मी सांगून ठेवते की बाबा भाजी हॉटेलहून मागवलेली, म्हणजे मग मुलं आवडीने खाता. हॉटेलचं नाव घेतलं कीच आवड जास्त निर्माण होते खरं तर. तर इथे छान असा कांदा मस्त असा ब्राउनी परतलं परतून घेतलेला. तर मग मी थोडीशी त्यामध्ये हळद टाकलेली आणि थोडंसं हिंग टाकलं. तर हिंगाने म्हणजे जे काही आपलं पोट असतं तर पोटामध्ये गॅस वगैरे तयार होत नाही, तर यानुसार आपण हिंग टाकतो. आणि त्यामध्ये मग टोमॅटो छान असा परतू दिला. जेवढा परतवला जाईल ना टोमॅटो तर तेवढी अजून चव ही छान लागते. एकीकडे कांदा टोमॅटो चांगला परतत होता आणि कमी गॅस केलेला होता. तर जेवढे काही सोयाबीन भिजलेले होते तर मिक्सरचं भांडं घेतलं, कारण मोठंच घेतलेलं म्हणजे मग व्यवस्थित आपल्याला पटापट बारीक करता येईल. तर वापरत नाही खरं तर शक्यतो मी मोठं भांडं, तर अशा गोष्टी असेल तेव्हा मग वापरल्या जातात. तर पहिलं त्याला धुवून घेतलेलं आणि जे काही सोयाबीन भिजत घातलेलं होतं छान बघा इथे भिजलेलं आहे, तर त्याचं आपल्याला सगळं पिळून घ्यायचं. म्हणजे जे काही पाणी असेल तर ते पाणी निथळून घ्यायचं आणि आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. तर तुम्ही म्हणजे पाणी जर काढून घेतलं ना तर मग ते खिमा जसा बनतो किंवा सोयाबीन भुर्जी जशी बनवतो ना, आपल्याला ग्रेव्ही बनवायची नाही, सुकं बनवायचं म्हणून ते पिळून घेतलेलं आहे आपण. तर छान असं मिक्सरला थोडंसं घ्यायचं आणि मग नंतर त्याला व्यवस्थित बारीक करायचं. तुम्ही जर सगळं एकत्र जर केलं तर ते बारीक पण होणार नाही आणि ते सोयाबीन आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरत राहील. खालचं चांगलं बारीक होईल पण वरचं जे काही राहील ना तर ते बारीक होणार नाही. म्हणून मग थोडं थोडं आपल्याला मसाला, कोणताही मसाला असला ना तर थोडासा असला तर व्यवस्थित बारीक होतो तो. तर त्याप्रमाणे बघा इथे छान असं दिसत असेल तुम्हाला सुंदर असं त्याचा खिमा तयार झालेला आहे. म्हणजे छान बारीक बारीक पीस झालेले आहेत. आपण हाताने पण करू शकतो, पण हाताने करायला बसलं ना तर जास्त वेळ लागतो, तर म्हणून मग मी ते मिक्सरला लावलेलं आणि भाजी झाली आणि एकीकडे गरमागरम लगेच मुलांना जेवायला दिलेलं. तर अक्षूला भाजी खूप आवडलेली.
भाजी छान बनली.
तर ते ब टी व्ही बघत बसले होते, तसंच माझं गॅलरीकडे लक्ष गेलं. तर आज सुंदर मोगऱ्याला बऱ्याच दिवसापासून छान असं फूल आलेलं, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला उमल उमललेलं. तर म्हटलं चला उद्या सकाळ होईपर्यंत कदाचित ते पडूनही जायचं, म्हणून मग मला शूट करावंसं वाटलं. आणि संध्याकाळी एवढं सुंदर आणि प्रसन्न वाटते ना गॅलरी. आणि रात्रीचं झाडांना हातही लावता येत नाही, कारण झाडे झाडं हे झोपे गेलेले असते, तर ते फुलंही मी तोडू शकत नव्हते. तर मला असं कसं तरी झालं की ते फुल उद्या सकाळपर्यंत तुटून जाऊ नये, कारण ते गॅलरीत होतं आणि उंदीर येत आहे गॅलरीमध्ये, खूप परेशान करता येते आणि झाडाचंही फुल तुटून जाईल याचीच खरं तर मला काळजी होती.